करिश्मा वडनेरे तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. अतिशय सुंदर असं कलेक्शन मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे. अतिशय सुंदर अशा साड्या आहेत. पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हायचंय, उपस्थिती वाढवायची, कोणी आजचा लाईव्ह मिस करायचा नाहीये. अतिशय सुंदर असं कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. सिंथेटिक मध्ये काठपदर मध्ये खूप सुंदर असं कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदर अशी साडी, अतिशय रिझनेबल असा रेट. वाव असं कलेक्शन, अतिशय सुंदर असं कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. सुंदर अशी ग्रीन साडी, सुंदर असे जरीचे काठ आले आहेत साडीला. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त तीनशे पंच्याऐंशी, ऑल इंडिया शिपिंग फ्री. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त तीनशे पंच्याऐंशी रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. साडी अतिशय सुंदर आहे, अंगाला चापून बसणारी आहे, सॉफ्ट मध्ये येणार आहे. सुंदर असे कलेक्शन आहे, सुंदर असे कलर आहेत. वाव, सुंदर असे कलर, अतिशय सुंदर असा कलर तुम्ही बघू शकतात. अतिशय सुंदर असा कलर आहे, अतिशय सुंदर असा ओनियन कलर, अतिशय सुंदर असा ओनियन कलर. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त तीनशे पंच्याऐंशी, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आमच्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे. सुंदर असा ओनियन कलर, वाव असा रामा कलर, अतिशय सुंदर असा रामा कलर. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त तीनशे पंच्याऐंशी, ऑल इंडिया शिपिंग फ्री. अतिशय सुंदर असा चिंतामणी कलर, अतिशय सुंदर असा चिंतामणी कलर. पटापट स्क्रीनशॉट घ्या बहिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त तीनशे पंच्याऐंशी, all India shipping free. Sari open करून दाखवते आहे. ऑल ओव्हर बुट्टा येणार आहे साडीला, बघू शकता तुम्ही. साडीला जाणार आहे ऑल ओव्हर बुट्टा. सुंदर असा पल्लू आहे साडीचा, गोल्डन गोल्डन लाइनिंग आहे पल्लूला, बघू शकता बहिणींनो. अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आमच्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे. अतिशय सुंदर सुंदर अशी जरीची लाइनिंग आहे साडीला. सुंदर असं ब्रॉकेटचं ब्लाऊज, वाव, सुंदर असं लाइनिंगचं ब्रॉकेटचं ब्लाऊज. साडीची प्राइस आहे फक्त तीनशे पंच्याऐंशी, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे, तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदर कलर आहे. पटापट लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लाईक करायला कोणीही कंजूशी करू नका. अतिशय सुंदर कलेक्शन आहे, लाईक करा बहिणींनो. अतिशय ओनियन कलर, साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त तीनशे पंच्याऐंशी, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. साडीला ऑल ओव्हर बुट्टा येणार आहे. साडीचा कपडा अतिशय सॉफ्ट आहे, साडी अंगाला चापून बसणार आहे. सगळ्यांनी लाईक करा, लाईक करायला कंजूसी करू नका. सुंदर कलेक्शन आहे, बघू शकता तुम्ही. सुंदर ग्रीन कलर, अतिशय सुंदर असा ग्रीन कलर, वाव असा वाव असा कलर आहे, वाव असा कपडा आहे साडीचा. बघा अतिशय सुंदर असा रामा कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या बहिणींनो. अतिशय सुंदर असा रामा कलर आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त तीनशे पंच्याऐंशी रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. साडी अतिशय सॉफ्ट आहे, अंगाला चापून बसणारी आहे. खूप सुंदर असं कलेक्शन, पटकन स्क्रीनशॉट घ्या. सुंदर असा विटकरी कलर आहे, सुंदर कलर, सुंदर कलर आहे, खूप सुंदर आहे. बघू शकता साडी, साडी अतिशय सुंदर आहे, अंगाला चापून बसणार आहे. ब्लाऊज पीस सुद्धा, ब्लाऊज पीसला सुद्धा लाइनिंग आले आहेत. सुंदर असं कलेक्शन, पटकन स्क्रीनशॉट घ्या बहिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. साडी खूप सुंदर आहे, अंगाला चापून बसणारी आहे. वाव असं कलेक्शन, पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि आमच्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा बहिणींनो आणि शेअर करायचा आहे. सुंदर असं कलेक्शन, सुंदर अशी पैठणी, अतिशय सुंदर अशी पैठणी सिंगल कलर मध्ये. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त सहाशे पंधरा, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आमच्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असं कलेक्शन, सुंदर अशी पैठणी. कोणीही लाईक करायला कंजूसी करू नका, पटापट लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे. सुंदर असा रामा कलर, पटकन स्क्रीनशॉट घ्या बहिणींनो. सुंदर असा रामा कलर, सुंदर असा राणी कलर बघू शकता तुम्ही. सुंदर असा राणी कलर. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त सहाशे पंधरा, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. साडी अंगाला चापून बसणारी आहे. सुंदर असं कलेक्शन आहे. सुंदर असा वाईन कलर, वाव, सुंदर असा वाईन कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या बहिणींनो, भावांनो, पटापट बुक करायच्या साड्या. अतिशय सुंदर कलेक्शन आहे, अतिशय रिझनेबल असा रेट आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त सहाशे पंधरा रुपये. सुंदर असा मेहंदी कलर, अतिशय सुंदर असा मेहंदी कलर आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या. अतिशय सुंदर असा चिंतामणी कलर, वाव, अतिशय सुंदर असा चिंतामणी कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा गाजरी कलर, अतिशय सुंदर असा गाजरी कलर आहे बहिणींनो. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. साडी ऑल ओव्हर आहे, अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे. साडी अंगाला चापून बसणार आहे, ऑल ओव्हर बुट्टा येणार आहे साडीला. सुंदर असा पल्लू सुंदर असा ब्लाऊज पीस, सिंगल कलर मध्ये साडी आहे. बघू शकता तुम्ही, पैठणीचा ब्लाऊज आहे साडीला, पैठणीचा पल्लू आहे. अतिशय सुंदर असा पैठणी पल्लू आहे साडीला. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे. सुंदर असं ब्लाऊज पीस आहे, रनिंग असं ब्लाऊज पीस येणार आहे. बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असं रनिंग ब्लाऊज पीस आहे. साडी अंगाला चापून बसणारी आहे. साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त सहाशे पंधरा रुपये. All India shipping free. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या बुकिंग व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या. साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त सहाशे पंधरा रुपये. आज जे आजच्या लाईव्ह मध्ये ज्यांची पहिली ऑर्डर येणार आहे त्यांना आमच्याकडनं सुंदरसं असं गिफ्ट मिळणार आहे, सरप्राईज गिफ्ट. पटापट स्क्रीनशॉट घ्या बहिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा मेहंदी कलर, सुंदर असा वाईन कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त सहाशे पंधरा रुपये. सुंदर असा राणी कलर, वाव असा राणी कलर आहे. बघू शकता तुम्ही, सुंदर कलेक्शन. एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलेक्शन आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या. आजच्या आजच्या लाईव्ह मध्ये ज्याची पहिली ऑर्डर येणार आहे त्यांना आपल्याकडनं मिळणार आहे सुंदरसं गिफ्ट, सरप्राईज गिफ्ट असणार आहे. रामेश्वरी ताई म्हणताय nice collection. Thank you Rameshwari ताई, तुम्ही रोज आमचा व्हिडिओ बघतात त्यासाठी खरंच खूप खूप thank you. बघू शकता अतिशय सुंदर असा रामा कलर. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त सहाशे पंधरा रुपये. All India shipping free. पटापट स्क्रीनशॉट घ्या बहिणींनो. सुंदर असा चिंतामणी कलर, सुंदर असा चिंतामणी कलर. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त सहाशे पंधरा रुपये. पटकन स्क्रीनशॉट घ्या. ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे. सुंदर असा गाजरी कलर, वाव सुंदर असा गाजरी कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि आमच्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असं कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. हे बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असा कलर, अतिशय सुंदर असा कपडा, साऊथ लुक असणार आहे साडीला. साडी अंगाला चापून बसणारी आहे, फुलणारी नाहीये. सुंदर असे कलर आहेत, त्यात चार कलर आहेत. सुंदर कलेक्शन आहे, बघू शकता तुम्ही. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त आठशे पंधरा रुपये. ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बहिणींनो. गाजरी कलर, आठशे पंधरा रुपये, all India shipping free. All over sari असणार आहे. साडीचा कपडा अतिशय सॉफ्ट आहे. साडी अंगाला चापून बसणारी आहे. सुंदर कलेक्शन आहे. सुंदर असा ब्ल्यू कलर, सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असं कलेक्शन मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे. ऑल ओव्हर साडी असणार आहे. सॉफ्ट असं सिल्क आहे, कपडा अतिशय सुंदर आहे, साऊथ लुक आहे. साडी अंगाला चापून बसणारी आहे. अतिशय सुंदर कलेक्शन, एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलेक्शन. कॉन्ट्रास्ट असं ब्लाऊज पीस, सुंदर कॉन्ट्रास्ट असा पल्लू, पल्लूला सुंदर अशी फ्लॉवर प्रिंट आली आहे, बघू शकता तुम्ही. अतिशय सुंदर अशी फ्लॉवर प्रिंट आहे. साडी ऑल ओव्हर आहे, बघू शकता. अतिशय सुंदर अशी ऑल ओव्हर साडी आहे. साडी अंगाला चापून बसणार आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त आठशे पंधरा, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट स्क्रीनशॉट घ्या बहिणींनो, भावांनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी आपली लिंक शेअर करा, म्हणजे तुमच्या मैत्रिणींनाही अतिशय सुंदर असं कलेक्शन बघायला मिळणार आहे. बघू शकता अतिशय सुंदर असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे साडीला. सुंदर कलेक्शन आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या बहिणींनो. अतिशय सुंदर असं कलेक्शन, वाव असं कलेक्शन. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे. सुंदर असा ब्ल्यू कलर, सुंदर अशी कुयरी आहे ऑल ओव्हर साडीला, बघू शकता. सुंदर असा कुयरी आहे, कुयरीची बुट्टी येणार आहे. सुंदर असा गाजरी कलर. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त सहाशे आठशे पंधरा आठशे पंधरा रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्या, पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा गाजरी कलर, सुंदर असा ब्ल्यू कलर, सुंदर असा ब्ल्यू कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या बहिणींनो. अतिशय सुंदर कलर आहे, सुंदर कलर, अतिशय रिझनेबल अशी प्राइस आहे. साडीचा कपडा अतिशय सॉफ्ट आहे, अंगाला चापून बसणार आहे. सुंदर असा वाईन कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे. नेक्स्ट आपण बघणार आहोत सुंदर अशी सिको पैठणी. वाव, सुंदर अशी सिको पैठणी. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त चारशे पासष्ट रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त चारशे पासष्ट रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. साडीला ऑल ओव्हर बुट्टा येणार आहे. साडीचा कपडा अतिशय सॉफ्ट आहे, साडी अंगाला चापून बसणार आहे. सुंदर असा गाजर कलर, त्याला आले आहे मेहंदी कलरचे काठ. सुंदर असा गाजर कलर, त्याला आले आहे मेहंदी कलरचे काठ. अतिशय सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे. खूप सुंदर असं कपडा आहे साडीचा, सॉफ्ट अशी साडी आहे. वाव, सुंदर असा ग्रीन कलर, त्याला आले आहे बॉटल ग्रीन कलरचे काठ.
सुंदर ग्रीन कलर, त्याला आले आहे बॉटल ग्रीन कलरचे काठ. सुंदर असा वाईन कलर, त्याला आले आहे ग्रीन कलरचे काठ. सुंदर कलेक्शन. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त चारशे पासष्ट रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा चिक्कू कलर आणि त्याला आले आहे मरून कलरचे काठ, बघू शकता. सुंदर असा जांभळा कलर, त्याला आले आहे पैठणी कलरचे काठ. अतिशय सुंदर कलेक्शन आहे. एक नंबर बहिणीसाठी एक नंबर कलेक्शन बघू शकता तुम्ही. साडी अंगावर अतिशय सुंदर दिसते आहे. साडीचा कपडा अतिशय सॉफ्ट आहे. साडी अंगाला चापून बसणार आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरवर शेअर करा. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या, आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी व्हिडिओ शेअर करा, म्हणजे तुमच्या मैत्रिणींना अतिशय सुंदर असं कलेक्शन बघायला मिळेल. अतिशय रिझनेबल रेटमध्ये अतिशय सुंदर अशा साड्या. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त चारशे पासष्ट रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आमच्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा चिंतामणी कलर, एक साडी आपण ओपन करून बघू. अतिशय सुंदर कलेक्शन आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या बहिणींनो आणि आमच्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. ऑल ओव्हर सा बुट्टा आहे साडीला. साडीचा पल्लू लाइनिंग मध्ये कॉन्ट्रास्ट असा पल्लू आहे साडीला आणि कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज पीस सुद्धा आहे, बघू शकता तुम्ही. कॉन्ट्रास्ट असं ब्लाऊज पीस, हे ब्लाऊज पीस येणार आहे कॉन्ट्रास्ट, कॉन्ट्रास्ट असा पल्लू, कॉन्ट्रास्ट असा पल्लू आणि कॉन्ट्रास्ट असं ब्लाऊज पीस बघू शकता. सुंदर असं ब्लाऊज पीस आहे कॉन्ट्रास्ट. साडी अंगाला चापून बसणार आहे, अजिबात फुलणार नाहीये. सुंदर जांभळा कलर आहे, बघू शकता. अतिशय सुंदर असा जांभळा कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे. एक नंबर कलेक्शन, एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलेक्शन. पटकन स्क्रीनशॉट घ्या. साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त चारशे पासष्ट रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बहिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचे आहे. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे. सुंदर असा चिंतामणी कलर, पटकन स्क्रीनशॉट घ्या. सुंदर असा चिंतामणी कलर, सुंदर असा चिक्कू कलर, पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. कॉन्ट्रास्ट असं ब्लाऊज पीस जाणार आहे साडीला. सुंदर असं कलेक्शन आहे. सुंदर असा आमसुली कलर, सुंदर असा पैठणी कलर आहे, त्याला ग्रीन कलरची बॉर्डर आली आहे, राणी कलर आहे. सुंदर असा गाजरी कलर, पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे. सुंदर असा ग्रीन कलर त्याला आले आहे कॉन्ट्रास्ट असे बॉटल ग्रीन कलरचे का पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे.
दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे. कोणीही आजचा लाईव्ह मिस करू नका. अतिशय सॉफ्ट आणि सुंदर अशी अजून एक मी तुम्हाला सिंथेटिक साडी दाखवणार आहे आज. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त सहाशे वीस रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर कलेक्शन, एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलेक्शन बघू शकता तुम्ही. अतिशय सुंदर असा ग्रे कलर, साडी खूप सुंदर आहे, अंगाला चापून बसणार आहे. साडीला लेस सुद्धा कपड्याची आली आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त सहाशे वीस रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आमच्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा येल्लो कलर, वाव, सुंदर असा येल्लो कलर, अतिशय सुंदर असा येल्लो कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या बहिणींनो. सुंदर असा पिस्ता कलर, सुंदर असा पिस्ता कलर, सुंदर असा स्काय ब्ल्यू कलर, सुंदर असा स्काय ब्ल्यू कलर आणि सुंदर असा ऑफ व्हाईट कलर. अतिशय सुंदर कलर, सुंदर कॉम्बिनेशन. साडी अंगाला चापून बसणार आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त सहाशे वीस रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे. मला खूप आवडतात या साड्या, खूप सुंदर दिसतात नेसल्यानंतर. कस्टमरची खूप रिक्वायरमेंट असते शॉपवर पण, जेव्हा कस्टमर येतात, एका कस्टमरने या साड्या नेल्यानंतर ते पुन्हा येऊन या साड्या घेऊन गेले आहे. त्यांना खूप आवडल्या आहे हा पॅटर्न. मलाही पर्सनली खूप आवडतो. खूप सुंदर दिसते साडी, अंगावर चापून बसते अगदी. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त सहाशे वीस रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाले आहे. सुंदर असा कपडा, सुंदर असा फॅब्रिक सिंथेटिक. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त सहाशे वीस रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाले. बघा किती सुंदर असा ब्लाऊज आहे त्याच्यात, अतिशय सुंदर असा ब्लाऊज पीस आहे. साडी ऑल ओव्हर आहे, अंगाला चापून बसणारी आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे. ब्लाऊज खूप सुंदर आहे बघा, खूपच रिच असं ब्लाऊज पीस आला आहे साडीला. ब्लाऊज शिवल्यानंतर साडी खूप रिच दिसणार आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त सहाशे वीस रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट स्क्रीनशॉट घ्या बहिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. साडीचा कलर आहे सुंदर असा क्रीम कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या. साडी खूप सुंदर दिसणार आहे, अंगाला चापून बसणारी आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. सुंदर असा चिंतामणी स्काय ब्ल्यू कलर, लाईट असा स्काय ब्ल्यू कलर खूप सुंदर आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा.
सुंदर असा ग्रीन पिस्ता कलर, ग्रीन फ्लॉवर आहे, पिस्ता कलर आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. दोन्ही नंबरवर बुकिंग चालू झाली आहे. सुंदर असा येल्लो कलर, पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. अतिशय सुंदर असं कलेक्शन मी आज तुमच्यासाठी घेऊन आले होते. आज तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आमच्या लाईव्हसाठी दिल्याबद्दल धन्यवाद. शुभरात्री. उद्या पुन्हा भेटूया याच वेळी. Thank you.